तो पहिल्या दिवसापासून आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातले जिल्ह्याच्या बाहेरचे सगळे लोकप्रतिनिधीला पोलीस यंत्रणा न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय वाढत आहे त्याच्यामध्ये या लोकप्रतिनिधीला जर राष्ट्रवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे जे लोक परत सुद्धा गांभीर्य यांना दखल घेणं गरजेचं आहे हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहे जिल्ह्यात येणारे त्या सगळ्या बाहेरचे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत त्यांना देखील न्याय मागतायत त्यांना देखील चुकीचं ठरवलं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे सुरक्षित पोलीस तिथे सांभाळ

काही चिंता करतो ना तुम्ही लढाचे फक्त कुठेतरी हा जो जातीय रंग दिलेला आहे तो आपण देशकर सांगितलं की हा जातीय रंग दिले बोल आपण तुम्हाला आवाज दिला सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष आणण्याची शेती निंदे परिवार करत जातकडे सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता ते आज हे सांगायला आलेले की आम्ही बरं नाही यापूर्वी ते किती वेळा ते आलेले मोबाईलमध्ये भगवानगडाचेच आहे भगवानगड त्यांच्या कायम पाठीचे राहील हे माझं अजिबात आहे हे खरे जातीवादी आहे आम्ही अजून काही बोलायचं असतं तर अजून बोलू शकतो ते बोलतील भगवानगड हा कायमस्वरूपी दिसतो संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागा आहेत आणि सदैव राहील त्यांनी हे सांगितलेलं की आम्ही गडाला मांडणारे गडाचे शिष्य आहोत अनेक वेळा गडावर येऊन गेलेलो आहोत फक्त आज आरोपी जे आहेत त्यांची खरी पार्श्वभूमी काय आहे त्यांच्यावर किती गुन्हे आहेत ते दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे आणि संतोष सरनाने किती चांगलं काम केलेलं आहे त्यांच्या ग्रामपंचायतीचे जे पुरस्कार आहे त्यांचं त्यांनी सत्यप्रधी या ठिकाणी आणलेलं आहे भगवानगड हा त्यांच्या पाठीमागा आहे ते मूळचे बाबाचेच आहे ते मला आज कळालेलं आहे बाबाला मांडणार आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ते तीन पिढ्यापासून पासून कुटुंब करते म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे त्याच्या अतिरिक्त जे काही आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना दोन घास खाऊ घालू भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू

त्यांचे जर ऐकलं की त्यांचे फक्त अस्थीमध्ये ती आवडे निघत आहेत तर म्हणजे आमची आज मानसिकता काय आज आम्ही आज बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये त्याचं इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटतंय की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली ते तर मागचं कारण काय ती घटना कशी आहे मागाशी तुम्हाला चाच्याने सांगितली काहीही बोललेलं नाही मी आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर भगवानगडाची शिक्षा तुम्ही तुमच्या बाजूने मासा जो केस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले आहेत म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवले ते आणून गेलेले आहेत फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा हत्या झाली फक्त ते जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आणि आमचं म्हणणं हे की आरोपींच ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीयेत पण याच्यामध्ये कुठे जातीवाद आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायचे तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजते तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये आता सगळ्या यायचे त्यांचं सुद्धा अन्न मुंडेच पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फटेका फुटतात आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गाव सुद्धा हे दुःख कधी सावरू शकलो नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कुणाला वाचवलं जाण वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली ती नंतर घडून यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो आमच्या अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरच लवकर न्याय मिळाला भगवान गण आपल्या पाठीशी आहेत मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला